आणि यानंतर कोरोना संदर्भातल्या इतर बातम्या बघूया. बातमी नागपुरातली आहे. नागपुरात धुलिवंदनाच्या निमित्तानं कठोर निर्बंध लावण्यात आलेले आहेत. शहरात ठिकठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. पोलिसांनी शहरात बंदोबस्त देखील वाढवलाय. संचारबंदीमुळे विनाकारण फिरणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्यात येते आहे. गेल्या चोवीस तासात नागपुरात अठ्ठावन्न कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय, तर तीन हजार नऊशे सत्तर नव्या कोरोनाबाधितांची नोंद करण्यात आलेली आहे. नागपुरातल्या सद्यस्थितीवरचा अधिक आढावा आपण घेऊया. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी तुषार कोहळे आहेत सध्या. तुषार, नागपुरात संचारबंदी ठिकठिकाणी करण्यात आलेली आहे. धुलिवंदनाचा आजचा दिवस आहे, त्यामुळे लोक मोठ्या संख्येनं घराबाहेर पडण्याची शक्यता बघता पोलिसांनी ठिकठिकाणी बंदोबस्त देखील तैनात केल्याचं समजतंय. तुषार, काय सद्य परिस्थिती?
निश्चितच जर का बघायचं झालं तर नागपूरच्या रस्त्यावरचं आजचं जर का तुम्ही दृश्य बघितलं तर मी तुम्हाला दाखवतो की हे जे व्हेरायटी चौक आहे, या व्हेरायटी चौकामध्ये आपण बघू शकतो की ते पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची कसून चौकशी केली जात आहे. आजच्या दिवसाला जर का तुम्ही नेहमीचं जर का बघायचं झालं तर धुलिवंदनाच्या दिवशी मोठ्या संख्येने नागपूरकर रस्त्यावर निघतात, पण आज नागपूरमध्ये संचारबंदी आहे. नागरिकांना बाहेर निघण्यासाठी मज्जाव आहे. विनाकारण जर का कोणी बाहेर निघत असेल तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील होते, त्यांचे वाहनं जप्त केले जातात. अशा परिस्थितीमध्ये आज मात्र एकदम शांतता पाहायला मिळत आहे. कधी नव्हे इतकी शांतता बऱ्यापैकी आज नागपूरमध्ये पाहायला मिळते, कारण की लॉकडाऊनच्या काळामध्ये देखील मोठ्या संख्येने नागपूरकर रस्त्यावर होते. आज मात्र ज्या प्रकारे पोलिसांनी आवाहन केलं, पोलिसांचा जो बंदोबस्त पाहायला मिळतो, त्यामुळे निश्चितच आज कुठेतरी एक सकारात्मक चित्र पाहायला मिळतं, कारण की मागच्या दहा बारा दिवसापासून ज्या प्रकारे रोज नागपूरमध्ये तीन हजारच्या वर रुग्ण निघत आहे, मृत्यूचा आकडा देखील सातत्याने वाढत आहे. मागच्या चोवीस तासामध्ये अठ्ठावन्न रुग्णांचा मृत्यू झाला होता आणि तीन हजार नऊशे सत्तर चोवीस तासामध्ये नवीन रुग्ण निघाले. अशा परिस्थितीमध्ये आज कुठेतरी नागपूरमध्ये एक चांगले चित्र पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही पोलीस अधिकारी, आपण त्यांच्यासोबत बातचीत करून विचारू आजचा कशा प्रकारे बंदोबस्त आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारचा बंदोबस्त बंदोबस्त आहे आणि काय सूचना आहे तुमच्याकडे तुम्हाला वरिष्ठांच्या?
अ, नागपूर शहर माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या सूचना आणि मार्गदर्शनानुसार पूर्ण नागपूर शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी लागण्यात आलेली आहे. हा व्हेरायटी चौक आहे, इथे सुद्धा नाकाबंदी लावण्यात आलेली आहे आणि जे कोणी लोक विनाकारण फिरताना आम्हाला आढळले त्यांच्यावर आम्ही कारवाई करीत आहोत.
अच्छा, नेहमी होळीच्या सणाला किंवा धुरवडला ड्रंक अँड ड्राईव्हची मोठ्या प्रमाणात कारवाई चालू राहते, यावर्षी काय स्थिती आहे?
अ, कोरोना या महामारीमुळे अ, जे ड्रंकन ड्राईव्हच्या केसेस आहेत त्या करायला बंद आहे, कारण ज्या मशीन्समुळे आपण चेक करतो त्यामुळे कोरोना हा रोग वाढू शकतो, त्यामुळे त्या केसेस बंद आहे. पण तरीसुद्धा आम्ही लोकांना थांबवून ते कुठे चालले काय चालले ते विचारपूस करून अगर ते कोणी विनाकारण फिरताना मिळून आलेच त्यांच्यावर आम्ही कारवाई करीत आहोत.
अच्छा, तर आपण बघू शकतो की पोलिसांनी देखील पूर्ण खबरदारी घेतलेली आहे, कारण की ड्रंक अँड ड्राईव्हचं चेकअप करताना एक संक्रमणाची लागण होण्याची भीती आहे, त्यामुळे आज ड्रंक अँड ड्राईव्हचा तपासणी किंवा ते जे ड्राईव्ह आहे ते बंद आहे. मात्र पोलिसांचा जागोजागी बंदोबस्त आहे, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्ण खबरदारी पोलिसांकडून घेतली जात आहे.
हम्म
नागपूरचे जे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आधीच सांगितलं होतं की नागपूरचा एक इतिहास राहिलेला आहे, धुरवडच्या दिवसाचा रक्तरंजित इतिहास होता, त्या पार्श्वभूमीवर कडक असे बंदोबस्त आज नागपूर शहरामध्ये पाहायला मिळत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की जे स्टँड अलोन एक वाजेपर्यंत काही दुकानांना सूट देण्यात आली आहे, मग ते मटनचं दुकान असेल किंवा भाजी विक्रेते असेल, दूध विक्रेते असेल, त्यांना फक्त थोडीफार सूट देण्यात आलेली आहे, नाहीतर इतर सर्व व्यवसाय पूर्णपणे बंद आहे आणि लोकांना धुरवड खेळायला म्हणजे घराच्या बाहेर देखील खेळायला बंदी आहे.
हां
त्यामुळे एकंदरीत आज संचारबंदी आहे आणि नागपूरमध्ये शांततेचं वातावरण पाहायला मिळत आहे.
बिलकुल तुषार, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. नागपूरमध्ये पोलीस बंदोबस्त कडक करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ठिकठिकाणी संचारबंदी असल्या कारणामुळे नागरिक देखील घराबाहेर पडणं टाळतायत. एकंदरीतच आजच्या दिवशी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नागरिक घरात राहणंच पसंत करत असल्याचं दिसतंय. पुढची ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. नालासोपारा पूर्वेकडे श्रीरामनगर इथं मुख्य रस्त्यालगत एका बॅगमध्ये तीस ते पस्तीस वयोगटातल्या महिलेचा मृतदेह सापडल्यानं खळबळ माजली आहे. या महिलेची हत्या करण्यात आलेली आहे की आत्महत्या आहे याचा तपास जो आहे तो तुळिंज पोलीस करतायत. रविवारी रात्री दहा ते साडे दहाच्या दरम्यान एका काळ्या बॅगमध्ये हा मृतदेह सापडलेला आहे. तुळिंज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र कांबळे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. शवविच्छेदनासाठी हा मृतदेह पाठवण्यात आलेला आहे. ही महिला कोण आहे, तिचा खून कोणी व का केला याचा पोलीस सध्या तपास करतायत. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. विजय देसाई आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. विजय, नालासोपाऱ्यामध्ये महिलेचा मृतदेह आढळल्यानं खळबळ माजलेली आहे, काय अपडेट?
अजिंक्य, रात्री काल रात्री साडेदहाच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. या मुख्य जो रस्ता आहे नालासोपारा आणि जो मुंबई अहमदाबाद महामार्गाला जोडणारा जो रस्ता आहे, या मार्गावरती एका काळ्या बॅगमध्ये एका महिलेचा मृतदेह सापडून आलेला आहे. या महिलेचा मृतदेह जो आहे जो गळा आवळून खून करून नंतर तो बॅगमध्ये भरल्याचं असं समजतंय.
हम्म
पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. आता नेमके हा ही हत्या का केली, कोणी केली याचा शोध आता तुळींज पोलीस घेत आहेत.
बिलकुल विजय, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.